मध्ये तू का बरं ऊंचा रहे गाणं म्हण लगे का?
झेंडा ऊंचा रहे हमारा मातृभूमि का लक्ष्मी
हा, ॲप्स कर. ॲप्स ॲप्स कोणते प्ले गेमचे वगैरे कोणते असेल मला विचारायचं आणि डिलीट करा.
sonutai yewaleजी या संस्थेचे संचालक आणि सगळे.
हे लावा ना मग.
हो हो.
बॅनर नाही लावला.
ते नंतर लावून आता सध्या हे करून टाकू, मग लावता येते.
एवढे बाई लागा गळामध्ये हात
त्यांच्या हस्ते सावित्रीबाई फुलेला पुष्पमाला अर्पण करतील असे मी त्यांना विनंती करतो.
गळा करा, हात करा एवढे बाई.
सावित्रीबाई फुले की
जय.
जय हो.
स्वातंत्र्य दिन चिराई हो.
हो हो.
आगे बढ़ो.
आगे बोलो ओ भावरा बोलो.
तसेच दीपकांता
हे घे,
आगे
ताई ह्या
हे घे ना.
बोलो शशिरा बोलो.
रामदासजी बुद्धवासी रामदासजी लभाने यांना पुष्पमाला अर्पण करतील असे मी त्यांना विनंती करतो.
गिरजाले हे करणं गिरजाले हो अरेले होते.
ताई माई, ताई माई, चिक्का
हो हो
गेलं का फोटो? जाऊ दे, त्याच्याकडे
चिक्का.
ते नवऱ्याले मारा धक्का
लक्ष नको देऊ. त्याच्याकडे लक्ष नको देऊ, व्यवस्थित बोलतो.
चालेल. आप तुम मेहतरी मेहतरी
बाकीचे कुठे गेले?
साधना कुठे गेली का?
कोणी झाडू मारत आहे, कोणी काय करत आहे.
दिला इकडे.
अच्छा अच्छा.
आता मानत नाही ना.
हो
हा.
ए झाडू मार.
हो ते कसा माधुरी चांगली
ए बस ना यमे, तू हागायला जाते का मुताला जाते?
एकत्र हलवलीत लावा.
नाव हो कोका कोला म्हणतो चांगला आहे.
इकडे बस ना, इथे इथे बस ना मग. का गा इथे? ए पावर का गा इथे?
एकत्र लावा.
ए पावर का गा इथे?
सावित्रीबाई फुले की.
जय.
या अहिल्याबाई वृद्धाश्रमच्या संचालिका
बाई मला चूक म्हणते मी मारून देईन. हो कवल हा
ताई माई,
तथा
हो हो दादा
ताई माई,
संस्थापक
हो दादा हो एक
कुठे गेलं मालिका?
आपले sonutai yewaleजी
टाकले पाणी कुठं होतं.
भोकायला गेले पाणी.
हा हो त्या भो हो त्या
या महिला व बाल महिला व स काय महिला व काय ना
आ, भाटवेच्या भोकामध्ये त्या भाटवेच्या भोकामध्ये त्या भाटवेच्या
महिला व मुलांकरिता
महिला व मुलांकरता यांच्या भद्रावती
त्या भाटवेच्या पुदीमध्ये त्या हो त्या भाटवेच्या पुदीमध्ये
लालू
पोलीस स्टेशन भद्रावती
हो ती भाकरी खाली
नवऱ्याने मारा
यांच्या
हो पोकर आहे
धक्का, शाई मारा झक्का,
यांचे दीपकांता लभाने,
हो हो पुदी
शादीने मारा झक्का.
आमच्या डॉक्टर ताई डॉक्टर
आहे मग पडून खाऊन गेली.
साधना साधना आली का सुशीलाबाई?
हो हो
गोडबोलेताई,
ए
पुदी झाली.
तसेच
सुशीलाबाई,
हो
आमच्या
ए सुशीलाबाई,
हो सगळी झाली तर पुदी
हां
स्वागत राहील.
झाली.
हो हो थांब ना, कविताताई लांडगे आज या मार्च महिन्यात महिला दिनाच्या औचित्य साधून तसेच आमचे मामाजी रामदासजी लभाने यांच्या एकत्रित औचित्य साधून हा कार्यक्रम या महिला आश्रम आपल्या वृद्धाश्रमामध्ये साजरा करीत आहोत.
हो हो पुदी झाली. हो पुदी झाली. जा हो झाकणे आहे. हो करंजी फेकलं हो वटाळे आम्हाला मालूम कोणता आश्रम जा काही करू.
हे पहिलंच वर्ष आहे तसं, परंतु मोठ्या प्रमाणात आपले या महिला आश्रमाला, या वृद्धाश्रमाला आमच्या शुभेच्छा आणि असाच हा
हो हो तुकाराम जा भोकाचे हो आम्हीला पाहिजे ते कपडे बांडे लेले भोकाचे.
चल चल जा
वृद्धाश्रम भरभराटीस जावो
हो ते दात पाडी
जा,
असा
कांबळ्याच्या दोन
मला दारू नको आता.
मनापासून इच्छा व्यक्त करतो
हो
कोण पाहिला
आणि
साल्या
येतं एवढं
कार्यक्रमाला सुरुवात करतो.
तुकडे करीन हा
तू आपलं काम
हा महिला दिनानिमित्त या ठिकाणी गेल्या वीस वर्षापासून sonutai yewale ह्या सतत कार्यरत आहेत, झटत आहेत.
माझी कामल्याला हो दिल्या कामले. हो तू आठ हो आठ बैल आठ बैल.
प्रत्येक
झाडू मारत होती.
जे बी जे जे विकास करायचा आहे या आश्रमाकरता, या वृद्धाश्रमाकरता ते मेहनतीने आणि जिद्दीने काम करतात. हा एक त्यांचा आणि सतत काम करत असतात.
मग नेट लागते का? हो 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 तुम्ही पाणी पिता ना?
त्यांच्या मनामध्ये एक काहीतरी वेगळा या विदर्भामध्ये एक चांगला एक हा वृद्धाश्रम आहे आणि त्याच्या या समाजातील लोकांना फायदा होत आहे.
हो बाजूच्या नदीवर पोहा. हो पौर्णिमा आला तू. हा हो गणेश बापले. हो कांदे पाहिजे.
तरी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
हो हो जांबावरून.
महिला दिनानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
हो हो दोन गर्भात आले पाहिजे. आम्हाला टाटा नाही लागत.
आणि त्यानंतर स्वागत समारंभाचा कार्यक्रम
हो हो आमचा हो कुठच्या मारला न
चुपले
आपल्या कविताताई लांडगेकर ह्या संचालक संचालन करतील असं मी त्यांना विनंती करतो.
हा बुवा फरीत आला न. हो हा मी हात लागत कमला. हा हो काळ्या गौऱ्या वाट
करा काय नाही.
तीन दोन हजार पंचवीस महिला दिनाचं निमित्त तसंच दीपकांता हिचे वडील या दिवशी सा साजरा करण्याचं श्राद्ध म्हणूनच नाही, हां हा पुण्यतिथी म्हणून साजरा करण्याचा उद्देश होता.
ते मरण. हो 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 कलाबाई नाही चांगली पत्रिका आली. हो पत्रिका आल्या बुरबुशन आणून दिली. हो मी बोलत नाही. हो हो घर आहे म्हणा, घर आहे म्हणा. हो चुला आहे.
आम्ही वृद्धाश्रमामध्ये साजरा करूया, घरी साजरा करण्यापेक्षा सगळ्यांना त्यात आनंद वाटेल या उद्देशाने आम्ही इथे साजरा करण्यासाठी आलो आहोत.
हो ओढणी आहे ना. हो हो उद्या पोळ्या देतो. आम्ही स्वयंपाक केला. हो उपास आहे. कंद खाल्ले, आलं खाल्लं, आलं आलं.
आता पुष्पगुच्छ देऊन हा कार्यक्रम साजरा करायचा आहे ना, पर घे ना पुष्पगुच्छ.
हो, यांचं थांबा थांबा मी
वृद्धाश्रमाच्या संस्थापक sonutai yewale यांचं स्वागत दीपकांता लभाणे करतील अशी मी तिला विनंती करते.
हा हो हो फुले. हो हो आम्हाला कोंबडे नाही लागते बापा. आम्हाला हो फुलंच लागते. हो झेंडवाचे माझ्या घरात टाकून दे. शुभमंगलम सावधान. हो गळ्याच्या घ्यायला होता मार. हो तसे राहू दे.
वाजवा ना, टाळ्या वाजवा ना.
हा
हा
हां,
हो गरतुली होती.
आमच्या हाताला कधी वाजवा म्हणत
हो लग्न.
तसेच
मला घरी आले.
हो लग्न.
या कार्यक्रमाला
हो हो
आमच्या हातात
नव्यानेच
लग्न.
लोवशी लागत.
उपस्थित झालेल्या गोडवलेताई डेंटिस्ट आहेत, त्या पण या उत्साहाने या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या.
हा हा पस्तीस. हा हो मी तेरा वर्षाची आहे.
त्यांचं स्वागत सर करतील, ठवरे सर करतील.
हम्म हा मग मला का हा येते पाय मला चोरट्या लागते,
कोणाचं बोल
हं.
मला जोडवे लागते. हो हा मला बिर्या लागते. हा हा मला हा दस्ती लागते.
तसंच मी कविता लांडगे दीपाचं स्वागत मी करेल.
दीपकचं हो तू कर, आम्ही अमोलचं करतो. हो मी होतो उभी.
अमले जा रे, अमले जा, ए अमले जा, ए अमले जाणार रे.
हो मी होतो. हो उभी. हो बंगाली घालून आम्ही. हो हो अक्का का अक्का काकाजीची हो बहीण होतो मी.
एक घेऊन घ्या.
हा हा लावा. थांब. हो थांब नका हिच्या पा. हो तू उभा राह ऊच कपार हो या मला हे करते बैचा चोपटा.
तसंच परत sonutai yewale यांचं स्वागत ठवरे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
हो पण हा मो हो याच करत आहे.
ते द्या ना हे वाला.
हा हो थांब.
गळ गळ म्हणा आता वाजवायचा.
हम्म या शांतीचा नवरा.
इकडे पहा. एक
शांतीचा नवरा होय.
हो
तिथे बसा.
हो, तर एक आपल्या दरवाजेत बसतो.
ताई बोलते.
तसंच गोडबोले
याच्याबद्दल मनोगत व्यक्त करा ना, काय नाव
सुरुवात आहे, सुरुवात आहे ना.
ताईंचा गोडबोले ताई ठवरे सरांचं स्वागत करतील.
नाही, काय हरकत नाही ना आपलं.
हो.
कावरी सर, कावरा उडून जाते.
इथे स्वागतोत्सवाचा कार्यक्रम पार पडलेला आहे.
हा बगरा राहिला तर पांढराच राहील.
आता आपण या श्राद्ध पुण्यतिथीच्या निमित्ताने तसेच महिला दिनाच्या निमित्ताने आपण काही वृद्धाश्रमातील महिलांना कपडे आणलेले आहेत.
रोज करून आल्या तुम्ही. हो हो हा हा नाटक करते का तू?
तसेच
हो रस हो बोलत आहे.
नाही ते एक काम करा त्यांना,
बाका भेटल्या फोटो गेला शनिचरण हा आभारात गेला मी.
आज आम्ही या वृद्धाश्रमाला साईबाबांची मूर्ती sonutai yewale यांना समर्पित करीत आहोत.
हो हो शांती आहे लहानची.
आणि असाच हा वृद्धाश्रमाचा विकास दिवसेंदिवस वाढत जावा आणि वारंवार इथे लोक बघण्यासाठी इथे आमंत्रित यावे हीच अपेक्षा या वृद्धाश्रमातर्फे आम्ही
हो हो बाड आहे मले. हा हो हो जा. हो हो चटई, हो चटई, हो तू तू हा हा किती घेते?
तसेच
करीत आहोत.
मी जात घेतो मी.
तसेच
कविताताई यांना सुद्धा एक मूर्ती.
हो.
मी देते, मी देते जी.
हो हो हे दे.
तसेच मला सुद्धा दीपाताई या कार्यक्रमाचं औचित्य साधून साईबाबांची मूर्ती
अनुसया ताई बोलत होती. हॅलो hello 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 hello
देत आहे. धन्यवाद.
hello Chandrabai बोलो.
hello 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 हा हॅलो
hello.
ठीक आहे.
हा बकरी मुतली हागली नाही.
यानंतर आपण वृद्धाश्रमातील सर्वांना कपडे वितरित करत आहोत. त्यानंतर फराळाचा आनंद घेऊया.
हॅलो हॅलो हॅलो.
ठीक आहे, धन्यवाद.